नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक अकरा एप्रिलच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mahalakshmi T M T bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात माडवळे कोल्हापूर एस टी बसची दुरावस्था, प्रवासी तथा कर्मचारी त्रस्त, वारंवार ब्रेकडाऊन, चार तासांचा प्रवास होतोय सहा तासांचा, एस टी प्रशासनाचे दुर्लक्ष, नव्या बसची मागणी तीव्र. नाचणी खरेदीचे पैसे रखडले, शेतकरी संतप्त. सतरा एप्रिलपर्यंत पैसे न मिळाल्यास एकोणीस पासून तहसील समोर उपोषण. कृषीमाल विक्रीला तीन महिने उलटूनही शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम नाही. पेरणोलीत वनवा प्रकरणी दोघांवर गुन्हा नोंद. नियंत्रण न ठेवल्याने आजूबाजूच्या शेतामध्ये आग. वाढत्या वनव्याबाबत मनसेनेही दिले निवेदन. कोल्हापूर आकाशवाणी केंद्रावर रामचरित मानस गानचे प्रसारण सुरू. खासदार धनंजय महाडिक यांच्या संकल्पनेतून उपक्रमास सुरुवात. घराघरात श्रीराम भक्ती वाढवण्याचा उद्देश. संत्याकुली आत्मकथनासाठी ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांना साहित्यरत्न पुरस्कार. पत्रकार, वकील, समाजसेवक म्हणून विविध क्षेत्रात ठसा उमटवणाऱ्या कार्याची पावती. अठरा एप्रिल रोजी बदलापूर येथे मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार प्रदान सोहळा. बेळगुंदीतील द्रौपदा पाटील यांचे मरणोत्तर नेत्रदान. गेल्या पंधरा दिवसात गावातील तिसरे नेत्रदान. नेत्रदानासाठी कुटुंबियांनी उचलले पुढाकार. अंकुर आय बँकेचे पथक सक्रिय. गडहिंग्लजमध्ये श्री महावीर स्वामींचा दोन हजार सहाशे चोवीसावा जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा. श्रावक श्राविकांनी भक्तिगीते, स्तोत्रपठण आणि पाळणा गीते गाऊन साजरी केली जयंती. जगा आणि जगू द्या या तत्वाचा घेतला संकल्प. शांततेसाठी सामूहिक प्रार्थना.
गडहिंग्लजमध्ये तेरा एप्रिल रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन. श्री अनिरुद्ध उपासना केंद्र आणि संलग्न संस्थांचा सहभाग. थेंबा थेंबात आहे आशा भविष्याची.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.